लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींची फसवणुकीचे प्रकार वारंवार घडत असताना एका मंत्र्याचा पीए असल्याचं सांगून एकाने गंगापूर रोडवरील दाम्पत्याला सरकारी नोकरीला आमिष दाखवले आहे. तसेच त्यांची 80 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार देखील उघडकीस आला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलिसांत संशयित आरोपी सुशील भालचंद्र पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गंगापूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे दिनांक 23/3/2024 रोजी श्री तक्रारदार श्री सुभाष सुरेश चौले, राहणार आनंदवली, गंगापूर स्टॉप, नाशिक यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाणे दिनांक 23/3/2024 रोजी भादवी कलम 420, 406, 468, 471 प्रमाणे इसमनामे सुशील भालचंद्र पाटील, राहणार लोचन अपार्टमेंट, panchvati, नाशिक याच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपिताने फिर्यादी तसेच इतर दोन लोकांची माजी मंत्र्यांसोबत ओळख आहे, तसेच शासकीय अधिकाऱ्यांसोबत एक चांगल्या प्रमाणात ओळख आहे असे सांगून त्यांच्याकडून वेळोवेळी टप्प्याटप्प्याने 80 लाख रुपये घेऊन फसवणूक केलेली आहे. या प्रकारचा गुन्हा यापूर्वी सुशील पाटील याच्यावर चाळीसगाव पोलीस स्टेशन तसेच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन या अशा प्रकारचा फसवणुकीचा गुन्हा सुशील भालचंद्र पाटील याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळी श्री किरण कुमार चव्हाण सर यांच्या मार्गदर्शना सूचनेप्रमाणे तसेच माननीय तृप्ती सोने मॅडम, गंगापूर पोलीस ठाणे यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यात आम्ही नागरिकांना असे आवाहन करतो की आपली अशी फसवणूक झाली असल्यास गंगापूर पोलीस ठाणे येथे तात्काळ संपर्क साधावा.
गंगापूर रोडवरील आनंदवली थांबा परिसरात राहणारे फिर्यादी सुभाष सुरेश चौले यांना व त्यांच्या पत्नीला सरकारी नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून 2022 सालापासून आतापर्यंत 35 लाख रुपये उकळण्यात आले आहे. तसेच अन्य दोघांचेही अशाच प्रकारे संशयित पाटील यांनी पैसे उकळून 80 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा तपासात उघडकीस आला आहे. उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी पाटील यास ताब्यात घेत त्याला अटक केली आहे. त्याच्या विरोधात यापूर्वीही अशा प्रकारे फसवणुकीचे 2 गुन्हे दाखल आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.